नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण दुधामध्ये चणे घालून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी करणार आहोत. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये एक कप इतकं दूध घातलेलं आहे. दुधामध्येच आपल्याला रात्रभर भिजवलेले चणे घालायचे आहेत. तर इथं बघा, एक कप इतके चणे घेतले, चणे हे भिजवलेले आहेत. आता चणे आपल्याला ह्याच्यामध्ये दुधामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि आता आपण मिक्स करणार आहोत. गॅस फास्टच ठेवलेला आहे. आता आपल्याला पूर्णपणे हे दूध आठवसपर्यंत ना हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे इथं दुधाचा ना मावा तयार होतो. आपल्याला कुठेच मावा खवा वापरायला लागत नाही, त्याच्यामुळे ही आपल्याला स्टेप एक करून घ्यायची आहे. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल आपण नेमकं काय करतोय ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आता बघा, आपलं दूध पूर्णपणे आटलं का नाही, आता आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथं बघा, तुम्हाला छोटे छोटे हे दाणे झालेले दिसत असतील, ह्याच्यातच आपला इथं खवा तयार झालेला आहे, ज्याच्यामुळं आपला पदार्थ हा एकदम टेस्टी चविष्ट होतो. आता इथं बघा, चणे जे आहेत ते पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट करत असताना इथं मी दुधाचा वापर केलेला आहे, तुम्ही पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता हे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये चणे काढायचे आहेत बरं का. गरम असताना जर करायला गेलात तुम्ही तर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बघा, इतपत बारीक करायचं, एकदम बारीक होता होईल एवढी तुम्हाला पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम मस्त बारीक अशी पेस्ट झाली, जरासुद्धा दाणेदार ठेवायचे नाही. तर चला गॅसकडे वळूया. गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये ना एक कप इतकी साखर घातले आणि अर्धा कप इतकं पाणी घातले. आता याचा आपल्याला चिपचिपा असा पाक करून घ्यायचा आहे. एक तार वगैरे नाही झाली तरीसुद्धा चालेल, पण चिकटसर असा आपला पाक झाला पाहिजे. गॅस वाढवलेला आहे म्हणजे आपला पाक हा लगेच येईल. सतत हलवत राहायचं म्हणजे पाक ना लवकर येतो. तीन ते चार मिनिटानंतर आपला चिपचिपा पाक तयार होतो. तर इथं बघा, उलटा ना असं वर धरायचं आणि शेवटी तार तुटते म्हणजे समजायचं हा चिपचिपा पाक झाला आहे. किंवा तुम्ही बोटाच्या मध्ये घ्यायचं, बघा तुम्हाला असं चिकटसर असं जाणवत असेल तर हा आपला इथं चिपचिपा पाक तयार झाला. गॅस बंद करून घेऊयात आणि आता ही कढई आपण बाजूला काढून घेणार आहोत. आता त्याच गॅसवरती आपल्याला पुन्हा एक पॅन ठेवायचा आहे. पॅन आपला गरम झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तर एक चम्मच इतकंच घरगुती साजूक तूप घातलेलं आहे. आता आपलं तूप सगळीकडे पसरून घ्यायचं आणि तूप हे आपलं गरम झालं की तयार केलेली पेस्ट ह्याच्यामध्ये घालायची, कारण आपण चणे हे कच्चेच वापरले होते, त्याचा कच्चापणा जायला हवं, त्यामुळे आता आपण इथं छान असं परतून घेणार आहोत. तुम्हाला थोडक्यात समजलंच असेल बरं का आपण नेमकं आज काय करतोय, कारण पाक केल्यावरच थोडासा अंदाज आला असेल काहीतरी गोडाचाच पदार्थ आहे. हो, आज आपण चण्यांची मिठाई करत आहोत. बघा, जेवल्यानंतर बरेच जणांना सवय असते काहीतरी गोडधोड खाण्याची.
किंवा आपल्याला सुद्धा बघा काहीतरी गोड तोंडात टाकायला हवं असतं, पण घरामध्ये काही नसतं. पण तुम्ही जर हे भिजवलेले चणे घालून त्याच्यापासून ही मिठाई केलीत ना तर नेहमी ही मिठाई कराल, इतकी टेस्टी लागते. आता आपण ही चण्याची पेस्ट तुपामध्ये भाजून जवळजवळ सात ते आठ मिनटं झालेले आहेत. त्याचा चांगला कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. आणि नंतर आपण अगोदरच पाक तर तयार करून ठेवला होता, तो पाक ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. पाक आपल्याला संपूर्ण घालायचा आहे, कारण आपण एक कप चण्यासाठी एक कप साखरचा पाक केला होता, त्यामुळे तो आपल्याला संपूर्ण पाक घालून घ्यायचा आहे. बघा छान असं मिसळून घेतलं, ह्याच्यात गुठळ्या गाठी अजिबात झालेल्या नाहीत. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे पाव कप इतकी दूध पावडर, फक्त पाव कप इतकीच घालायची, कारण फक्त चण्याचीच आपण ही मिठाई करत असल्यामुळे खायला टेस्टी लागायला हवी, त्याला बाइंडिंग यायला हवं, त्याच्यामुळे पाव कप इतकीच दूध पावडर घातलेली आहे. छान असं मिसळून घेतलं, कुठेही गुठळ्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत, कारण दूध पावडर असल्यामुळे गाठी होतात. नंतर इथं थोडासा येलो कलर घातलेला आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण आपण काळ्या चण्याच्या वरची साल काढलेली नाही, त्याच्यामुळे रंग थोडासा वेगळा येतो, म्हणून इथे थोडासा येलो कलरसाठी येलो कलर घातला आहे. आता छान सतत हलवत राहायचं, जवळजवळ दहा ते बारा मिनटं परतत राहिलेलं आहे मध्यम टू लो गॅसवरती, तेव्हा कुठे छान असा याचा गोळा झालेला आहे. बघू शकता छान घट्टपणा हे याला येऊसपर्यंत एका ठिकाणी असा गोळा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. शेवटी आपल्याला वेलची पूड घालायची आहे, शेवटीच वेलची पूड घालायची म्हणजे त्याचा ना छान असा सुगंध तसाच राहतो. आता पुन्हा आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. बघू शकता ह्याला छान असं बाइंडिंग आलं म्हणजे छान असा यांचा गोळा झालेला आहे. बघू शकता इथं आपल्या ह्या मिठाईचा गोळा झाला आहे. तर ह्या मिठाईचा गोळा ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत जवळजवळ चौदा ते पंधरा मिनटं लागलेले आहेत. आता इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपल्याला मिठाई सेट करून घ्यायची आहे ना, त्यासाठी इथं मी चौकोनी डबा घेतला आहे, म्हणजे केक टीनच घेतलेला आहे. तुम्ही घरातील एखादा डबा घेऊ शकता किंवा ताट घरामध्ये असतं त्याला तेल तूप लावून घेऊ शकता. तर इथं केक टीनला तूप लावून घेतलेला आहे आणि आपण तयार केलेला जो गोळा आहे तो ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता छान असं आपण सेट करणार आहोत. तर इथं स्पॅच्युलाच्या मदतीने अशा प्रकारे सेट करून घेते. हवं तर तुम्ही ना पेल्याला किंवा वाटीला पाठीमागनं तूप लावा आणि त्यांनी एकसारखं करून घ्या. आता हे मिश्रण आहे ना खूप असं गरम आहे, गरम असतानाच असं आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, तेव्हाच आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलात तर तासाभरात तुमची बर्फी छान अशी याची सेट होते. आता फ्रीजमध्येच मी ठेवलेलं होतं, कारण बाहेर बराच वेळ लागतो सेट होण्यासाठी, त्यामुळे फ्रीजरमध्ये एक तास ठेवलं होतं. वडी छान अशी सेट झाले आणि ह्याच्यानंतर आता हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही वड्या काढू शकता. तर इथं मी जरा लांबच आकारामध्ये वड्या पाडलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कशाही वड्या पाडू शकता. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यात काय एवढं खास आहे, चण्यापासून तर फक्त मिठाई केले, पण ही मिठाई ना खरंच चविष्ट लागते. चण्याची केले अजिबात वाटतसुद्धा नाही किंवा ह्याचा वास वगैरे सुद्धा येत नाही, कोणाला समजणार सुद्धा नाही की भिजवलेल्या चण्यांची मिठाई केलेली आहे.
बघा इथं छान अशा आपल्या वड्या पडायला लागल्यात, म्हणजे सहजपणे निघल्या जातात आणि तुम्हाला अजिबात वेळ खाऊसुद्धा ही रेसिपी नाही. सांगायला गेलं तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटामध्ये ही बनवून तयार होते, पण सेट होण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. म्हणजे तुम्ही रात्रीही बनवून फ्रीजरमध्ये ठेवलात ना तर सकाळपर्यंत ही छान अशी बर्फी सेट होते. बघा छान अशा ह्याच्या वड्या पडल्यात. तुम्हाला हव्यात तर ह्याच्यापेक्षा छोट्यासुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला गोड खाण्याची इच्छा झाली असेल किंवा गोड खावं खावंसं वाटत असेल तेव्हा तुम्ही भिजवलेले चणे जर असेल त्याच्यापासूनही मिठाई करू शकता. अगदी एकदा केलात तर फ्रीजमध्ये म्हणायला गेलात तर आठ ते दहा दिवस टिकते आणि बाहेर तीन ते चार दिवस अजिबात खराब होत नाही. ही मिठाई जर तुम्हाला बाहेर कोणाला द्यायची असेल किंवा पाहुणे आल्यावर जर करायची असेल तर ना ह्याच्यावरती मार्केटमध्ये सिल्वर पेपर भेटतो बघा, जो की आपण काजू कतलीच्या वरती लावलेला असतो, तो तुम्ही ह्याच्यावरती लावला तर आणखीन ही मिठाई दिसायला छान दिसते. खरं सांगायला गेलं तो सिल्वर पेपर आपल्याला खाण्यासाठी योग्य नसतो, म्हणून इथं मी लावलेला नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. तर इथं तर मी काजू आणि बदामाचे काप आहेत ना ते थोडेसे भुरभुरलेत. आता वरून तर मिठाई बघितलीत, आता मोडून सुद्धा दाखवते तुम्हाला. बघू शकता किती मऊसूद झालेली आहे. अगदी काजू कतली कशी असते तशी मऊसूद तोंडात टाकता विरघळणारी ही आपली चण्यापासून मिठाई तयार झालेली आहे. आता रंग तुम्हाला थोडासा वेगळा दिसत असेल कारण आपण चण्याचे केले त्याच्यामुळे रंग थोडासा काळसर आला आहे, पण मिठाई मात्र एकदम चविष्ट बनते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका आणि हो चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढे छान असे व्हिडिओ पाहता येतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.